नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की ऋषी आणि बंड्या आता कमळीकडे येत असतात. तिला गावापासून लांब ठेवण्यासाठी, गावाकडे न जाऊ देण्यासाठी. ऋषी म्हणतो, कमळी कुठे निघालीस? कमळी म्हणते, सर 2 दिवस गावाला जाऊन येतो असं म्हणतोय. आई आणि आबांची मला खरंच खूप आठवण येते. ऋषी म्हणतो, अगं पण असं अचानक, तुला माहिती ना आपली डिबेट कॉम्पिटिशन आहे, त्याच पद्धतीने एक्झामसुद्धा आता तोंडावर आल्या आहेत. कमळी म्हणते, हो सर मला सगळं माहिती, सगळ्यांची मी तयारी करेल, तुम्ही नका अजिबात टेन्शन घेऊ, पण 2 दिवस मला गावाला जायचं आहे. ऋषी म्हणतो, अगं कमळी मला मान्य आहे तुला आई आणि आबांची खूप आठवण येते, मला तुझ्या फिलिंग्स कळत आहे, पण तुला माहिती आहे ना आपली डिबेट कॉम्पिटिशन इंटर कॉलेज आहे, म्हणजेच आपल्याला सगळ्या कॉलेजमध्ये 1 नंबर आणायचा आहे. तुला माहिती आहे ना अन्नपूर्णा आजी आपल्या कॉलेजचं नाव तुला मोठं करायचं आहे कमळी, आणि मला माहिती तू स्वतःमध्येच एक फायटर आहे, तुझ्यामध्ये जी बोलण्याची कला आहे, प्रेझेंटेशन करण्याची कला आहे ना ती वेगळीच आहे, तुझं कॉन्फिडन्स खूप छान आहे आणि हा आपला बोनस पॉईंट आहे, त्याच्यामुळे तू असं मध्येच गावाला जाऊ नको, तुला खूप तयारी करायची आणि ही कॉम्पिटिशन काही हलक्यात घेऊ नको हा, कारण तिथे वेगवेगळे स्टुडंट वेगवेगळ्या कॉलेजचे येणार आहे, त्याच्यामुळे त्यांची तयारीसुद्धा उत्तमच असणार आहे, तुलासुद्धा उत्तम तयारी करायची आहे. कमळी म्हणते, हो सर मला सगळं माहिती आहे, पण 2 दिवस गावाला जाऊन आल्याने काय होणार आहे, तिकडून आल्यावर करते ना मी तयारी. आता ऋषी म्हणतो, नाही गं कमळी तुला कळत नाहीये, तुला खूप तयारी करायची आहे, प्लस कॉलेजच्या एक्झामसुद्धा आहे, त्याचीसुद्धा तयारी करायची. हे बघ मी तुझ्यासाठी काही बुक्स आणलेत, हे वाचून घे आणि हो लायब्ररीमध्ये जाऊन रोज पेपर वाचत जा, याच्याने सुद्धा खूप फरक पडेल आणि तुला मदतच होईल तुझ्या स्पर्धेमध्ये जिंकण्यासाठी. कमळी म्हणते, बरोबर आहे सर. आता ऋषी म्हणतो, हे बघ कमळी, तुझ्या आबांनी मनावर दगड ठेवून तुला इकडे पाठवलं की नाही, आणि आता त्यांच्या मनाविरोधात जाऊन तू तिकडे गेलीस, तुझा अभ्यास बुडाला तर त्यांना किती वाईट वाटेल सांग बरं. कमळी म्हणते, बरोबर आहे सर, पण मला त्यांची खूप आठवण येते. ऋषी म्हणतो, हे बघ एक्झाम वगैरे झाली ना मग तू गावाला जाऊ नये, माझं एवढंच म्हणणं आहे की आता एक्झाम तोंडावर असताना तू जाऊ नको. निंगी बरोबर बोलतोय ना मी? तेवढ्यात निंगी म्हणते, हो सर तुम्ही बरोबर बोलताय. ऋषी म्हणतो, हे बघ कमळी मला कळतंय ग तुला आठवण येते त्यांची, पण आता एक्झाम खूप महत्त्वाच्या आहेत, असं एक्झाम सोडून तू जाऊ नको, तू आता तयारीला लाग बघू. कमळी म्हणते, ठीक आहे सर मी आत्ता नाही जात, पण एक्झाम झाल्यानंतर मी लगेच जाणार आहे. आता बंड्या आणि ऋषी यांना आनंद होतो. कमळी निंगीमध्ये जातात. बंड्या म्हणतो, ऋषी सर आपण असं किती दिवस कमळीपासून हे लपवणार आहे, मला तिची अवस्था बघवली जात नाही हो, खरं तर तिला खूप वाईट वाटणार आहे हे सगळं ऐकताना. ऋषी म्हणतो, हे बघ बंड्या मला सुद्धा कळतंय, पण आपण तिच्या भल्यासाठीच हे सगळं काही लपवतोय ना, मला माहिती आहे ती आपल्यावरती खूप चिडेन रागवेन, आपण नंतर तिला सांगूया. तेवढ्यात तिथे साहेबा सुद्धा आलेला असतो. साहेबा आता ऋषीला चिडवत असतो आणि म्हणत असतो, काय ऋषी सर इकडे कशाला आलेत तुम्ही, काहीतरी बहाणा काढायचा असतो ना कमळीला भेटण्यासाठी तुम्हाला. ऋषी म्हणतो, हे तुझं झालं का सुरू, बहाणा तर आहेच रे, पण वेगळा बहाणा आहे, तू जे म्हणतोयस ना तसं काहीही नाहीये. आणि आता साहेबा ऋषी तिथून निघून जातात. तर कमळीसाठी ऋषीची खूप धडपड चालू असते आणि हे सगळं काही साहेबाला कळत असतं. साहेबाला कळत असतं की हा ऋषी नकळतपणे कमळीकडे ओढवला जातो आहे, पण त्याला अजून ते क्लिअर झालेलं नाहीये. तर मित्रांनो अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.